मी एक देवीचं भजन सादर करते. देवी तुझं रूप मला आवडलं सुंदरी, देवी तुझं रूप मला आवडलं सुंदरी, आनंदल मन माझं शुभ्र फूल मोगरी, आनंदल मन माझं शुभ्र फूल मोगरी, अंगावरी साडी चोळी हिरवी हिरवी गार ग, अंगावरी साडी चोळी हिरवी हिरवी गार ग, नेटकाच बांधा कसा छान डौलदार ग, नेटकाच बांधा कसा छान डौलदार ग, हळदी कुंकवाच तेज शोभल मुखावरी, हळदी कुंकवाच तेज शोभल मुखावरी, आनंदल मन माझं शुभ्र फूल मोगरी, आनंदल मन माझं शुभ्र फूल मोगरी, नथ कोड्या घोस बुगड्या मोतियांचा वेल ग, नथ घोस बुगड्या मोतियांचा वेल ग, भांगावरी बिंदी शोभे वेणीवरी फूल ग, भांगावरी बिंदी शोभे वेणीवरी फूल ग, लख लख करते ग गळ्यातील गळसरी, लख लख करते ग गळ्यातली गळसरी, आनंदल मन माझं शुभ्र फूल मोगरी, आनंदल मन माझं शुभ्र फूल मोगरी, गोट तोड हिरवे चुडे माळेवरी माळ ग, गोट तोडे हिरवे चुडे माळेवरी माळ ग, हार तुरे डोलती ग, पायी वाजे पैंजण, वैभवाला पूजूया ग लक्ष्मी तू साजरी, वैभवाला पूजूया ग लक्ष्मी ती साजरी, आनंदल मन माझं शुभ्र फूल मोगरी, देवी तुझं रूप मला आवडलं सुंदरी, देवी तुझं रूप मला आवडलं सुंदरी, आनंदल मन माझं शुभ्र फूल मोगरी, आनंदल मन माझं शुभ्र फूल मोगरी. धन्यवाद.